नाळ कापली तेव्हाची मला हवी आहे लय, काय झाले ग बोटाला बाई बांधली सचिंधी, मला सांग अगोदर सूर्य बुडण्याच्या आधी, काय झाले ग बोटाला, काय झाले ग. हार पात्यांच्या शैलीचे बाई वेगळाले घाट, काही जखमा वाहत्या काही जीव घेती थेट, मला आठवते बाई माझ्या बालपणातली, जिच्या अंगावर वाटे होती केशराची जाळी. बोलीने तुलाही आज विचारतो सखे, सांग चिंधीचे गुपित फुल तोडल्यासारखे, काय झाले ग बोटाला बाई बांधली सचिंधी, काय झाले ग बोटाला बाई बांधली सचिंधी, मला सांग अगोदर सूर्य बुडण्याच्या आधी. त्यामुळे कवितेची ताकद मला वाटतं आत्ताही कळते की ग्रेसांच्या कवितेचा तुम्हाला अर्थ कळो वा न कळो, आत्ता इथे मी समोर कित्येकांचे डोळे पाणावलेले बघितले. मी जेव्हा याची चाल देत होतो तेव्हा किती वेळा मला हुंदके आलेत आणि का आलेत हे कळत नाही. म्हणजे ग्रेसांच्या कवितेचं लॉजिक नसतं. त्यामुळे कविता ही मानायचं का नाही किंवा मानसशास्त्रात बसतं का नाही मला माहीत नाही, पण पारलौकिकाच्या प्रांतात जाणारी साहित्यातली गोष्ट आहे.